जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधामधला नामस्मरण भक्तिनाम समास आपण पाहत आहे. नवविधा भक्तीमधल्या तिसऱ्या भक्तीला समर्थ रामदास वेगवेगळ्या दृष्टीनं आपल्याला कसं सांगतायत हे आपण जरा खोलात जाऊन पाहतोय. केवळ भगवंताचं नाम घ्या एवढं सांगून समर्थांना खरं म्हणजे थांबता आलं असतं, पण समर्थ रामदास नामस्मरणाचं महात्म्य वेगवेगळ्या पद्धतींनी आपल्याला सांगतायत. काल आपण बघितलं की नामस्मरणाचा अभ्यास वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला कसा चिकाटीने टिकवता येतो, किंबहुना तो तसा टिकवा असं समर्थ रामदासांनी आपल्याला सांगितलं. असं पहा, आपण आपलं मानवी जीवन इंद्रियांच्या माध्यमानं जगत असतो. आपले हातपाय, डोळे, कान वगैरे वगैरे. तसंच आपल्या आतही इंद्रिय आहेत ज्याला अंतःकरण अशी संज्ञा आहे. मन, चित्त, बुद्धी आणि अहंकार. बाहेरच्या इंद्रियांचा वापर नंतर केला जातो. आधी आपली आतील इंद्रिय विषयांमध्ये अडकतात आणि मग बाहेरची इंद्रिय त्याप्रमाणे कार्य करतात. मनाकडून आपल्याला प्रेरणा मिळते, बुद्धीकडून निश्चय केला जातो आणि मग बाहेरील स्थूल इंद्रियांकडून कर्म घडते. आपण हे सगळं करत असतानाही भगवंताच्या नामामध्ये राहू शकतो. ही नामस्मरण भक्तीची मोठी जमेची बाजू आहे. हे सांगताना काल समर्थांनी सांगितलं, चालता बोलता धंदा करिता खाता जेविता सुखी होता नाना उपभोग भोगिता नाम विसरो नये. पण हा जो नामस्मरणाचा अभ्यास आहे, म्हणजे आपली दैनंदिन कर्मे करत असताना नाम घेत राहणे, हा अभ्यास घडण्याच्या बरोबरच गांभीर्याने नामाचा अभ्यासही घडणं गरजेचं आहे. म्हणजे दिवसातला ठराविक काळ असा पाहिजे की त्या काळामध्ये आपण फक्त आणि फक्त नामस्मरणच केलं पाहिजे. शांत डोळे मिटून भगवन नाम घेतलं पाहिजे, प्रेमानं भक्तिभावानं घेतलं पाहिजे. असं प्रेमानं आणि भक्तीनं नाम घेणं आपली कर्म करत असताना शक्य होईलच असं नाही, कारण आपला देह कर्मांमध्ये अडकलेला असताना नकळतपणे आपलं मन, आपली बुद्धी त्या ठिकाणीच असते. समजा आपण गाडी चालवत आहे, तर आता डोळे रस्त्यांवरती पाहिजेत, कानांकडेही आपलं लक्ष पाहिजे की बाजूनी कोणी हॉर्न देत आहे का. आपली बुद्धीही ताळ्यावरती पाहिजे की आपल्याला नेमकं कुठं जायचं आहे आणि आपण योग्य रस्त्यावरती आहोत का.
आता या सगळ्या गोष्टी जर तिथून काढून नामस्मरणावरती लावल्या तर गाडी चालवण्याकडे लक्ष राहील का? मग एखादा माणूस नामामध्ये तल्लीन होऊन गाडी कुठेही नेईल आणि अपघात घडेल. म्हणजे हे समर्थांना अपेक्षित आहे का? आता समजा स्वयंपाक करत असताना आपण नाम घ्यायचं ठरवलं तर नाम ज्या एकाग्रतेनं घेणं अपेक्षित आहे त्या एकाग्रतेने नाम घ्यायला लागलं तर स्वयंपाक करताना देहभानच हरपेल. मग स्वयंपाक तरी नीट होईल का? मग समर्थ आपल्याला चालता बोलता धंदा करिता नाम घ्या असं का सांगतात? किंवा तेच नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये नामाचा अभ्यास ठेवा असं का सांगतात? ते तसं सांगतात कारण ती एक प्रकारची औषधाची गोळी आहे. असं पहा, आपल्याला कुठला मोठा आजार झाला की ऑपरेशन करावं लागतं आणि ऑपरेशन केल्यानंतर सुद्धा औषध आणि पथ्यपाणी सुरू ठेवावं लागतं. आपली कर्मे करत असताना करायचं नामस्मरण हे त्या औषध आणि पथ्य पाण्यासारखं आहे. ते आवश्यकच आहे, पण त्याआधी मोठं ऑपरेशनही गरजेचं आहे. आपली देहबुद्धी अतिशय घट्ट असल्यामुळं, चिवट असल्यामुळं आपल्याला एकाग्रतेने ध्यानाचा, नामस्मरणाचा अभ्यास अत्यावश्यक आहे. दिवसातील आपण एक वेळ ठरवून घ्यावा की ज्यावेळी आपल्याला कोणतेही व्यवधान नाही, शांतता आहे आणि ती वेळ निश्चित करून त्यावेळी नामस्मरणाला किंवा ध्यानाला बसावे. हा अभ्यास इतका आवश्यक आहे जितके खरं म्हणजे आपल्या जगण्याला श्वास. पण आपल्याला कुणी हा अभ्यास करायला पाहिजे हे सांगतच नाही आणि जरी कोणी सांगितले तरी आपण तो अभ्यास गांभीर्यानं करत नाही. आपल्या चित्ताला, आपल्या मनाला सदा बहिर्मुखतेची सवय लागलेली आहे. अशा शांतपणे बसलेल्या नामस्मरणामुळे त्याला अंतर्मुखतेची सवय लागते. एक प्रकारची शांतता अनुभवाला येते. सुरुवातीला ती येणार नाही, कारण आपल्याला मनानं बाहेरच फिरायची सवय आहे. त्यामुळे आपण बसल्यानंतर मन हे दंगा करणारच, इकडे तिकडे फिरणार, नाना पद्धतींचे विचार करणार. पण जसं जसं मन साधनेमध्ये शांत व्हायला लागतं, नामामध्ये ध्यानामध्ये तल्लीन व्हायला लागतं, तसं तसं आपल्याला आपल्याच आतून शांततेचा अनुभव यायला लागतो. हा शांततेचा अनुभव भगवंताच्या अस्तित्वाची खूण आहे. असं दिवसभरातील एक तास, दीड तास, दोन तासाचं शांत नामस्मरण झालं की मग आपल्या दैनंदिन कर्मांना लागावं आणि मग समर्थ म्हणतात त्याप्रमाणे चालता बोलता धंदा करिता नाम घेत राहावं.
आपण जर या शांततेचा अभ्यास केला नाही, म्हणजे शांतपणे ध्यानाचा आणि नामस्मरणाचा अभ्यास केला नाही, फक्त कामं करत असताना वरवर नाम घेत राहिलो तर त्याचा तितकासा उपयोग होणार नाही. ते नाम पूर्ण निरुपयोगी आहे असं नाही, पण आपली देहबुद्धी घट्ट आहे ही अडचण मुख्य आहे. ती देहबुद्धी जर घट्ट नसती तर खरं म्हणजे आपण एक दोनदा राम म्हटल्यानंतर भगवत स्वरूपाला प्राप्त झालो असतो. पण ही देहबुद्धी घट्ट आहे, त्यामुळे चिकाटीचा, ध्यानाचा आणि नामस्मरणाचा अभ्यास गरजेचा आहे. दिवसभरातला तो अभ्यास एकदा झाला की मग आपली कर्मे करत असताना नामस्मरणाचा अभ्यास जरूर सुरू ठेवावा. त्याने आपल्या आनंदात भरच पडेल. या अभ्यासाचे दोन फायदे होतील. एक म्हणजे आपलं अनुसंधान कायम राहील आणि दुसरं म्हणजे आपण दुसऱ्या दिवशी जेव्हा परत ध्यानाला किंवा नामस्मरणाला बसू तेव्हा आदल्या दिवशी कर्मे करीत असताना केलेलं नामस्मरण ध्यानाला बसल्यानंतर आपलं मन एकाग्र करायला मदत करेल. असं पहा, आपण शांतपणे ध्यानाला किंवा नामस्मरणाला बसलेलो आहोत. आता आपल्या मनामध्ये विचार आला किंवा एकामागून एक विचार येत गेले. त्यांना खरं म्हणजे काही संदर्भ असेलच असं नाही, पण आपण त्या विचारांमध्ये सूक्ष्मपणे का होईना स्वतः उपस्थित असतो. एखादी घटना आपण पाहत असतो किंवा एखाद्या घटनेमध्ये स्वतः सहभागी असतो आणि विचार सुरू असतात. तो मला भेटला, मग मी त्याला असं म्हटलं, मग त्यानं असं केलं, किंवा मी इथे गेलो मग तिथे अमुक अमुक आहे, तमुक तमुक आहे वगैरे वगैरे. विचार कुठलेही असोत किंवा विचारांचं विश्व कोणतंही असो, त्या विश्वामध्ये आपण या ना त्या प्रकारे उपस्थित असतो. आपण जर कर्म करत असताना भगवंताच्या नामात राहायची सवय लावून घेतली किंवा प्रत्येक ठिकाणी भगवंताला जोडून ठेवलं तर आपल्या मनाचा प्रवाहसुद्धा हळूहळू त्या नामाभोवती आणि भगवंताभोवती फिरायला लागतो. उदाहरण सांगायचं झाल्यास, समजा आपण स्वयंपाक करतोय तर नामस्मरण करत तो करावा. म्हणजे भगवंत माझा दाता आहे, भगवंतामुळे अन्न निर्माण झाले आहे, तोच भगवंत अन्न आपल्याला देत आहे. आपण ज्यांच्यासाठी स्वयंपाक करतोय ती सुद्धा भगवंताची रूपं आहेत, आपल्या सद्गुरूंचीच रूपं आहेत. एक प्रकारे म्हणायचं झाल्यास मी माझ्या सद्गुरूंसाठीच स्वयंपाक करत आहे, आता तेच जेवणार आहेत, तर आपण आता भगवंताच्या स्मरणात स्वयंपाक करूया.
अशा भावानं जर आपण स्वयंपाक केला किंवा भगवंताचं नाम घेत हा भाव ठेवून स्वयंपाक केला तर नकळतपणे आपण त्या कर्मामध्ये लिप्त होत नाही. नकळतपणे भगवंताचं नाम, आपल्या सद्गुरूंचं नाम किंवा सद्गुरूंचं आणि भगवंताचं अस्तित्व हे त्या कर्माभोवती राहतं. आता जेव्हा ध्यानाला किंवा नामस्मरणाला आपण पहाटे, रात्री वगैरे बसू तेव्हा आपल्या कर्मांमधूनच विचार उत्पन्न होत असल्यामुळं झालेले विचारसुद्धा नाम, भगवंत, सद्गुरू याच स्वरूपाचे राहतात, ज्यांनी आपल्याला एक प्रकारचं समाधानही प्राप्त होतं. आणि ते विचार नामाचे आणि सद्गुरूंचेच असल्यामुळं नाम घेताना शांततेचा अनुभवही येतो. हळूहळू मग ते विचार बाजूला राहणे ही प्रक्रियाही आपल्याला करता येते. किंबहुना आपण सद्गुरूंना किंवा भगवंतांना प्रार्थना करू शकतो की माझं मन शांत करा, एकाग्रतेनं ध्यान किंवा एकाग्रतेनं नामसाधना घडू दे. पण आपण कर्मांमध्ये नामस्मरणाचं चिंतन ठेवलं नाही. द्वेष, उद्वेग, काळजी, आपपरभाव, आपल्या अभिमानाचे वेगवेगळे प्रकार असे बरोबर घेऊन जर आपण कर्मे करत राहिलो तर आपलं मनही आणि चित्तही दूषित होतं. शुभ्र कपडे घालून समजा आपण मळलेल्या रस्त्यावरून चाललोय किंवा पाऊस पडतोय आणि चिखलही खूप आहे, तर कपड्यांवरती डाग लागणारच, त्यात कपड्यांचा काय दोष? तसंच आपल्या मनाचं आणि चित्ताचं आहे, बुद्धीचंही आहे. आपल्या कर्मांचे परिणाम आपल्या मनावरती, चित्तावरती आणि बुद्धीवरती होत राहतात आणि हेच मन, चित्त, बुद्धी आपल्याबरोबर ध्यानाला आणि नामस्मरणाला बसतं. मग जर ते मलिन असेल, त्याच्यावरती डाग असतील तर तेच डाग आपल्या डोळ्यांपुढे उभे राहतात जेव्हा आपण नाम किंवा ध्यान करायला बसतो. तर असं न व्हावं म्हणून आपली कर्म करत असताना समर्थ आपल्याला नामस्मरणाचा अभ्यास करायला सांगतायत. पण हे विसरू नये की त्या कर्मांच्या आधी शांतपणे आणि गांभीर्यानं केलेला नामाचा, ध्यानाचा अभ्याससुद्धा आहे. म्हणजे आपल्या नामस्मरणाच्या अभ्यासाचे आता दोन भाग झाले. एक, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण वेळ काढून शांतपणे तास दोन तास ध्यानाचा आणि नामाचा अभ्यास केला. त्यावेळी आपण डोळे मिटून एकाग्र चित्तानं नामाच्या अभ्यासाचा प्रयत्न केला. आणि दुसरा भाग म्हणजे आपली दैनंदिन कर्मे करत असताना आपण नामाला बरोबर ठेवलं. नामस्मरण सुरू ठेवून प्रवास केला, ऑफिसला गेलो किंवा नामस्मरण सुरू ठेवूनच आपली घरातील कामे केली.
या दोन्ही गोष्टी जर एकत्रित पद्धतीने साधकाच्या जीवनामध्ये असतील तर हळूहळू त्याचं मन, त्याचं चित्त, त्याची बुद्धी शुद्ध व्हायला सुरुवात होते. ही शुद्ध झालेली चित्त मनबुद्धी आपल्या साधनेला उपकारक ठरते. जी साधना आपण गांभीर्यानं करतोय, तास, दीड तास, दोन तास, त्या साधनेमध्ये आपलं हे शुद्ध झालेलं मन, चित्त आपल्याला मदत करतं. मग आपलं मन हळूहळू एकाग्र व्हायला लागतं. आज ते एकदम एकाग्र होणार नाही. कुणी एकदम उद्या एक तास ध्यानाला बसायचा किंवा एक तास शांतपणे नामस्मरणाचा प्रयत्न करेल आणि लक्षात येईल की मन तर भयंकर चंचल आहे, अस्ताव्यस्त फिरतंय, नको नको ते विचार येत आहेत. तर हे होणारच आहे. हे न होऊन कसं चालेल? आपलं मन जर एकदम शांत झालं असतं तर आपण म्हणजे ज्ञानेश्वर महाराजच झालो नसतो का? आपलं मन चंचल आहे याची जाणीव सद्गुरूंना जशी आहे तशीच भगवंतांनाही आहे. भगवंत अर्जुनाला गीतेमध्ये म्हणतात, असंशयम महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गुह्यते. संशयरहित हो अर्जुना, असं भगवान म्हणतायत. हे मन चंचल आहे हे पूर्ण मला माहीत आहे, पण अभ्यासाच्या योगानं ते एकाग्र करता येतं. हा जो उपदेश भगवान अर्जुनाला करत आहेत ते या जाणीवेतून करत आहेत की आपलं मन चंचल आहेच. त्यामुळे मन चंचल आहे, लागत नाही, एकाग्र होत नाही ही तक्रार साधकानं करू नये. त्याऐवजी नामस्मरणाचा, ध्यानाचा अभ्यास चिकाटीनं करण्याचा प्रयत्न करावा. या अभ्यासानं मन एकाग्र होतं असं भगवान गीतेमध्ये आश्वासन देतात आणि श्री महाराजही त्यांच्या प्रवचनांमधून हेच आश्वासन देतात की तुम्ही नाम घ्या, मी तुमच्यापाशी आहे, काळजी करू नका. आपला कर्तेपणा, आपला अभिमान टाकायला शिका आणि प्रेमानं भगवंताचं नाम घ्या. समर्थ या ओव्यांमध्ये काही अवघड पद्धतीचा अभ्यास सांगतात, जसं की संपत्ती अथवा विपत्ती जैसी पडेल काळगती, नामस्मरणाची स्थिती सांडूच नये. किंवा पुढे ते म्हणतात, आधी अवदसा मग दसा अथवा दसे उपरी अवदसा, प्रसंग असो भलतैसा, परंतु नाम सोडू नये. आता हे करणं खूप कठीण आहे. आपल्याला दोन वेळेला पोटाला मिळतं, बँकेमध्ये पैसे आहेत म्हणून आपलं मन शांत तरी आहे. कल्पना करा की आपल्याजवळ पैसे नाहीत, पोटाला अन्न नाही, अगदी विपन्नावस्था आहे. अशा परिस्थितीतही भगवंताचं नाम सोडू नका किंवा सोडू नये असं समर्थ सांगतायत.
मग ही एक प्रकारची पराकोटीची साधननिष्ठाच आहे जी समर्थ सुचवत आहेत. ही एकदम कशी येणार? म्हणूनच अलीकडे सांगितलेला अभ्यास करणं गरजेचं आहे. आपल्या प्रत्येक कर्मांमध्ये भगवंताची आठवण, आपल्या प्रत्येक विचारांच्या ठिकाणी भगवंताच्या नामाचा शिक्का हे अत्यंत आवश्यक आहे. अशी जर सवय साधकाला लागली तर भगवंताचं नाम आणि साधना त्याच्या अंगामध्ये मुरते. मग हळूहळू त्याचा देहभावही क्षीण होत जातो आणि मग त्यानंतर बाहेरच्या परिस्थितीचा परिणाम त्याच्यावरती होत नाही. बाहेर श्रीमंती आहे, सुबत्ता आहे की गरिबी आहे, उपासमार आहे, याचा त्याच्या साधनेवरती परिणाम होत नाही. आपली आत्ताची साधना अत्यंत उथळ स्वरूपाची आहे, म्हणूनच समर्थ हा उपदेश करत आहेत की ही साधना अंतरंगामध्ये मुरवायला शिका. जोपर्यंत आपला देह आपल्याला साथ देतो तोपर्यंत आपल्याला कल्पना नसते की आपला देह पराधीनही होऊ शकतो. जेव्हा तो पराधीन होतो त्यावेळी स्मरण टिकवणं कठीण जातं. ते कठीण जाऊ नये म्हणून समर्थ दिवसरात्र नामाच्या अभ्यासाला महत्त्व देत आहेत. बाबा बेलसरे सुद्धा एके ठिकाणी म्हणतात की अनुकूल परिस्थितीत परमार्थ करणं सोपं आहे, त्यात विशेष काही नाही, पण प्रतिकूल परिस्थिती असतानाही भगवंताच्या नामात राहणं खरोखर कठीण आहे. याचा प्रयोग त्यांनी स्वतःवरही केला. त्यांच्या आत्मचरित्रात त्यांनी लिहिलं आहे की महाराज म्हणतात ना, जर पैशाचा आधार तुम्हाला वाटत असेल तर माझा वाटत नाही, मला तर महाराजांचा आधार वाटतोय. तर आता एक काम करतो, अशा ठिकाणी जातो जिथं मला कुणीही ओळखत नाही आणि जवळ पैसेही नाहीत. हे त्यांनी प्रत्यक्ष केलं. एका अनोळखी गावाचं तिकीट काढलं आणि जवळ एकही रुपया ठेवला नाही. जेव्हा ते त्या बसमधून उतरले आणि दोन मिनिटांनी लक्षात आलं की इथं ना कोणी आपल्याला ओळखतं ना आपल्याजवळ पैसे आहेत, तेव्हा त्यांना दरदरून घाम फुटला. ते चरित्रात लिहितात, तो दरदरून फुटलेला घाम पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं की महाराजांना काय म्हणायचं आहे. लक्षात घ्या, बाबा बेलसरे सामान्य साधक नव्हते. श्री महाराजांच्या चरणी पूर्ण शरणागत झालेले होते. नामस्मरणाचा त्यांना अनुभवही आलेला होता. असं असूनही जेव्हा त्यांना असा घाम फुटतो तेव्हा संपत्ती अथवा विपत्ती जैसी पडेल काळगती, नामस्मरणाची स्थिती सांडूच नये, ही ओवी किती कठीण आहे हे लक्षात येतं.
ओवी वाचणं वेगळं आणि ती आपल्या वर्तनामध्ये उतरणं वेगळं. ती उतरण्यासाठी अभ्यास गरजेचा असतो आणि म्हणून समर्थ हा अभ्यास आपल्याला गांभीर्यानं सांगतायत की तुम्ही अभ्यास करा, कोणत्याही परिस्थितीत नामाला सोडू नका, तर नामस्मरणाचा अनुभव येईल, तर आतून शांततेचा अनुभव येईल. कालच्या निरूपणामध्ये या ओव्या आलेल्या होत्या, पण आज एका वेगळ्या तऱ्हेनं या ओव्यांकडे आपण पाहिलं. तेही आवश्यकच होतं, कारण नामस्मरणाचा अभ्यास हा हळूहळू होणारा अभ्यास आहे. gondavalekar maharaj म्हणतात, कुणीतरी आपल्या डोक्यावरती हात ठेवल्यावर आपल्याला काहीतरी दिसणं, काहीतरी अनुभव येणं, एकदम समाधीच लागणं या तात्पुरत्या घटना आहेत. नंतर तो भर ओसरला की आपण परत वृत्तीवरती येतो, परत षडविकारांमध्ये लोळायला लागतो. त्यामुळं या नामस्मरणाच्या अभ्यासामध्ये आपले विकारही आपल्याबरोबर असतात आणि भगवंताचं नामही आपल्याबरोबर असतं. म्हणूनच चालता बोलता धंदा करिताही नाम का घ्यावं आणि गांभीर्यानं नित्य नियमानं एका ठिकाणी बसून चिकाटीने त्याचा अभ्यास का करावा हेही आपण पाहिलं. या दोन्ही बाजूंनी नामाचा अभ्यास जर सुरू ठेवला तर साधकाची प्रगती निश्चित आहे. मग नाना उपभोग भोगिता जैसी पडेल काळगती, उत्कट भाग्यश्री भोगिता किंवा प्रसंगासो भलतैसा, आपलं नाम सुटणार नाही. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात की भगवंताचं नाम तीव्र भावनेनं घ्यावं. नामामध्ये माझं कल्याण आहे, नामाशिवाय आता मी राहणार नाही, नाम घेण्यातच माझ्या जन्माची इति कर्तव्यता आहे, भगवंताचं नाम सोडल्यास मला अन्य काही माहीत नाही, इतक्या तीव्रतेनं नाम घ्यावं. असं जर नाम घेतलं तर परमात्मा तुमच्यापुढे उभा राहील असं श्री महाराज म्हणतात. असा पराकोटीचा विश्वास ठेवून, भाव ठेवून जर नाम घेतलं तर नामे संकटे नासती, नामे विघ्ने निवारती असं निश्चित होईल. देहबुद्धीचं संकट आणि अहंकाराचं विघ्न दूर होईल. मग त्यानंतर उत्तम पद म्हणजे भगवत प्राप्ती ठरलेलीच आहे. कुणी असं मनात आणू नये की एवढा भाव आमच्यापाशी नाही, तो कसा यायचा. एक लक्षात घ्या, यासाठीच समर्थांनी अभ्यास सांगितलेला आहे आणि तोच अभ्यास आपण आजच्या निरूपणात पाहिला. आज निरूपण सेवेला इथेच विराम देत आहे. पुढील ओव्यांवरील निरूपण आपण यथावकाश पाहूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.